नाही, त्याची प्रमुख कारणं गद्दारी. घरभेदीपणा एकदा झाला ना की विषय संपतो. अजित पवारांनी या शहराला म्हणजे फारच जीवापाड प्रेम केलेलं आहे. त्यांनी त्यांच्या काळामध्ये या शहरामध्ये सगळे प्रकल्प आणले. पाण्याच्या प्रश्नापासून, या शहराचे रस्त्यापासून, पूल, उड्डाण पूल, ते व्हिजनरी आहेत. त्यांनी शहरावर भरपूर प्रेम केलं, कार्यकर्त्यांना हे केलं. जी राजकीय पदं द्यायला पाहिजे होतं ना, आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना मोठं करायचं काम त्यांनी नेत्यांनी केलं पाहिजे, ते केलं नाही. त्याचा परिणाम असा की भाजपने तेच हेरलं आणि त्यांच्यातला एक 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 मोहरा घेऊन त्याला पुढं पुढं न्यायला सुरुवात केली. त्यांना लक्षात आलं, अरे आपल्याला इथं आपण स्वयंभू झालो आता, अजित पवारांना विचारायची गरज नाही. देवेंद्र फडणवीस सांगतात तुम्ही तुमचे निर्णय घ्या. त्याच्यामुळं महेश लांडगे, लक्ष्मण जगताप ही स्ट्रॉंग का झाले? ते महापौर नियुक्त करायला लागले, ते स्टँडिंग चेअरमन नियुक्त करायला लागले, ते देवेंद्र फडणवीसांना विचारत नव्हते. इथं तसं पूर्वी नव्हतं. आणि अजित पवारांचा पराभव होण्यामध्ये त्यांचे जे 30-40 लोक सरळ भाजपमध्ये गेले होते त्यांना सोडून, कारण त्यांना दिसायला लागलं ना केंद्रात मोदी आहेत, राज्यात देवेंद्र फडणवीस आहेत. शेवटी काय होतं, जिकडं वारा वाहतो तिकडं तो सत्तेच्या बरोबर जायचं हे शरद पवारांचं समीकरण नाही. तुम्हाला विकास करायचा असेल ना, सत्तेची कास धरून चाला. मग त्यांनी तेच केलं, <laughs> वेगळं काय केलं. त्याच्यामुळं भाजपची सत्ता आली, पण आता ती परत घ्यायची होती. नंतर मावळमध्ये अजित पवारांच्या मुलाचा पराभव झाला, पार्थ पवारचा. त्याचंही कारण तसंच आहे की ते काय म्हटले, आम्ही शरद पवारांनी या शहराला, पिंपरी चिंचवड शहराने शरद पवारांना साथ दिली, अजित पवारांना खांद्यावरती घेतलं, अजित पवारांना कित्येकदा इथं फार मोठी साथ दिली. आता परत ठीक आहे बुवा, इथपर्यंत ठीक आहे, तुम्ही परत आता तुमच्या मुलाला आणून बसवणार, उद्या तुम्ही म्हणा तुमच्या नातवाला आणून बसवा, हे कितपर्यंत? शेवटी ते मनात येतोच ना तो भाव की आपली मानसिक गुलामगिरी किती दिवस सहन करायची. मग शेवटी ह्या लोकांचा स्वाभिमान जागा झाला आणि त्यातून हे सगळं परिवर्तन घडलं आणि ते साहजिक आहे.
दुसरं नाव म्हणजे पिंपरी चिंचवड म्हणलं की कैलासवासी लक्ष्मण जगताप यांचं नाव येतं. तर आता त्यांचे जे बंधू आहेत शंकर जगताप, हे चिंचवडचे आमदार आहेत आणि त्यांचं पण मागील टर्मला ते शहराध्यक्ष होते, त्यानंतर आमदार झाले.
बरोबर आहे.
तर ते किती कॅपेबल आहेत या सगळ्या नगरसेवकांना एकत्र करण्यात, इथं जे काय आहे भाजपचं वर्चस्व ते राखण्यात खरंच ते कॅपेबल आहेत का? आणि त्यांची यंत्रणा आहे का तेवढी कॅपेबल, जशी लक्ष्मण भाऊंची होती तशी? आणि त्याची जादू दिसेल का या निवडणुकीत, काय वाटतं तुम्हाला?
एक ध्यानात घ्या, दोन व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. लक्ष्मण जगताप हे जे ह्याच्यातून तयार 86 पासून ते निवडणूक लढवत होते, इतक्या निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना माणसं माणसं सगळी माहिती होती, त्यांना प्रशासनात ते सगळ्या खाचाखोचा माहिती होत्या, कोणा माणसाची कोणती कळ दाबली म्हणजे कोण माणूस जागा होतो कोण झोपतो हे त्यांना माहिती होतं. शंकर शेठ हे त्यांच्या हाताखाली तयार झालेले आहेत. सेम लक्ष्मण जगताप आहेत का? तर नाही. लक्ष्मण जगतापांचा स्वभाव असा होता, समोर बोट केलं ना की तो माणूस खाली बसायचा. शंकर शेठचं आत्ता आत्ता सुरुवात झालेली आहे.
मग त्यांचा स्वभाव आणि यांचा स्वभाव दोघांमध्ये फरक आहे. आणि एक आत्ताच्या निवडणुकीमध्ये लक्ष्मण जगताप यांच्यापेक्षा शंकर जगताप ह्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं ते एक आता असं सेट होत चाललेलं आहे की बाबा हा माणूस पुढे काहीतरी करू शकतो. ते त्यांना आताची संधी दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस पूर्ण त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यांचं राजकारण हे सर्वसमावेशक आहे. शंकर शेठ जगतापचं पाहिलं मी, ते राष्ट्रवादीचा किंवा ह्याचा आता थेट विरोध करायचा, अटॅक करायचा असं बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीची मंडळी पण त्यांच्याकडून काम करून घेतात, काँग्रेसची घेतात, शिवसेनेची घेतात, सगळे जवळ आहेत. त्याच्यामुळं लक्ष्मण जगतापांसारखं शंकर जगताप तेवढा कमांड लगेच मिळवतील शक्य नाही, थोडा कालावधी द्यावा लागेल त्यांना. त्याच्या पुढच्या 5-10 वर्षामध्ये ते करू शकतील. पण आत्ता महापालिकेमध्ये चिंचवड विधानसभा मतदारसंघातून मॅक्झिमम भाजपचे नगरसेवक निवडून आणायचे ते काम ते 100% करू शकतील, तेवढा त्यांचा कंट्रोल आहे.
आणि शहर म्हणून?
शहर म्हणून अजून तितका नाही, शहर म्हणून नाही. महेश लांडगे आणि शंकर जगताप दोघांची जर तुलना केली तर आत्ता महेश लांडगेंनी बराच मोठा पल्ला गाठलेला आहे. महेश लांडगेंना हरवणं आत्ता फार कठीण आहे. म्हणजे जे आत्ता शक्य होतं, कधी 2024च्या या विधानसभा निवडणुकीला सहज शक्य होतं, परंतु तिथेही राष्ट्रवादीच्या मंडळींनी, शरद पवारांच्या आणि अजित पवारांच्या मंडळींनी कच खाल्ली. त्याचा परिणाम महेश लांडगे तिसऱ्यांदा जिंकले. आता ते कोणाला आवरत नाही, आता ते कोणाच्या हातात सापडत नाही. त्यांचे त्या आमदारांचे जे इव्हेंट असतात, एक एक इव्हेंट ते इतके जबरदस्त असतात की ते सामान्य माणसावरती ते गारुडे. त्याच्यामुळं सामान्य जो मतदार आहे, कॉमन मतदार आहे, त्या मतदाराच्या मनामध्ये ते फिट बसलेलं आहे. आणि मी आता सांगतो की पुढचे 2 टर्म अजून महेश लांडगे हरत नाही, 2 टर्म हरत नाही. त्याच्यामुळं आणि आता महेश लांडगेंना कसं झालं, त्यांनी ते एक हिंदुत्वाचं नवीन एक, ते प्रत्यक्ष हिंदुत्ववादी, कडवे हिंदुत्ववादी, ते मला तसं दिसत नाही. मी त्यांना फार ह्याच्यापासून ओळखतो, कार्यकर्ते ह्याच्यापासून. त्यांनी आत्ता तो एक चेहरा तयार केलेला आहे. त्याचं कारण संघाचे लोक, RSSच्या लोकांनी एक कडवा हिंदुत्ववादी या शहरामध्ये पाहिजे नेता म्हणून महेश लांडगेंना ठाकून ठोकून सगळ्या बाजूने ते आता त्यांची इमेज बिल्ड करतायत की राज्यामध्ये असा एक कडवा हिंदुत्ववादी मराठा नेता पाहिजे. तो आता महेश लांडगेंच्या रूपाने तो पुढे येतोय. जसं आता छत्रपती संभाजी महाराजांचा 100 फूट उंचीचा statue तो उभा केला, किंवा गायींच्या गोपालनाच्या बाबतीमध्ये, किंवा हिंदूंच्या विषयी कुठले मुद्दे सभागृहात असले, अबू आझमीला ए अबू आझमी ए गप खाली असं थेट सभागृहामध्ये बोलायची हिंमत ते करतात.
Statue of Hindu Bhushan.
ती हिंदुत्ववादी पार्टी म्हणून भाजपच्या लेखी ती पात्रता ठरते. जरी तुमच्या संसदीय ह्याच्यामध्ये निकषामध्ये ती बसत नाही अशा प्रकारे विधान करणं, पण भाजपच्या लेखी ती पात्रता ठरते. आणि त्यांना ते लक्षात आलं की भाजपच्या इथं आपला खुंटा जर बळकट करायचा असेल तर अशाच पद्धतीने मुस्लिम द्वेष किंवा मुस्लिमांच्या विरोधात राजकारण करायचं. म्हणून ते कुदळवाडीचं जे प्रकरण आहे त्यांनी त्याला तो कव्हर दिला आणि ते कारवाई केली. आणि हिंदुत्ववादी म्हणून देशामध्ये सर्वाधिक मोठी कारवाई, फार दिल्लीमधून प्रतिक्रिया आल्या त्यांच्या बाबतीत की अशा प्रकारचे देशभर कारवाई झाल्या पाहिजेत. अरे म्हटलं काय.